हे दृश्य आपण बघू शकतोय. मुरलीधर मोहोळ यांना जैन समाजानं घेराव घातलेला आहे. नुकतीच त्यांनी भेट घेतलेली होती या ठिकाणी आणि त्यानंतर जैन समाज आक्रमक झाल्याचं आपण बघू शकतोय. पुण्यातून ही लाईव्ह दृश्य आहेत. मुरलीधर मोहोळ यांना घेराव घालण्यात आल्याचं आपण बघू शकतोय. पुण्यातील जैन मंदिरामध्ये नुकतेच मुरलीधर मोहोळ हे पोहोचलेले होते. त्या ठिकाणची त्यांनी पाहणी केली. आपल्यावर जे आरोप झालेले होते ते खोटे असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यावर जैन मुनींनी सुद्धा संवाद साधल्याचं आपण बघितलं होतं. मात्र ते निघाले आणि त्यानंतर जैन समाजाचा हा आक्रमक पवित्रा त्यांनी हा मुरलीधर मोहोळ यांना घेराव घातलाय.
सेल रद्द करा. पहिली गोष्ट मागणी आहे, सेल डीड रद्द करा. दुसरी गोष्ट, या संदर्भात जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी ह्यात गैर गैर ज्यांनी काय बेकायदेशीर कार्याला मदत केली, कॉर्पोरेशनचा असो, महानगरपालिका महानगरपालिके त्यात आयुक्त विभाग, आयुक्त, धर्मादाय आयुक्त ह्या आणि आणि संबंधित बँक ह्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे की त्याच्यामुळं भविष्यामध्ये असे गैरप्रकार करताना त्याला प्रतिबंध लागेल.
धर्मादाय आयुक्त असो, सर्वांच्या वरती कारवाई व्हायला पाहिजे.
त्याबरोबरच सेल डीड करताना ज्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी व्हेरीफाय न करता सेल डीड केलंय, त्यांनी खोट्या सर्च रिपोर्ट बनवलेले आहेत, त्यांनी खोटे व्हॅल्युएशन रिपोर्ट बनवले आहेत, त्यांच्याशिवाय कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाची गोष्ट, हे मोडकळीस न आलेली बिल्डिंग आहे तरी सुद्धा मोडकळीस आल्याचं जे दाखवलेलं आहे त्या संबंधित त्यांनी जो त्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि हे जे ट्रस्ट आहे हे ट्रस्ट बरखास्त करावं.
तर आपण नुकतीच ही दृश्य बघितली. व्यवहार रद्द करण्यासाठी जैन समाजाची जोरदार या ठिकाणी घोषणाबाजी सुरू असल्याचं आपण बघितलं. जैन समाज हा आक्रमक झाला. मुरलीधर मोहोळ हे जैन मंदिरामध्ये पोहोचलेले होते. त्या ठिकाणी त्यांनी पाहणी केली, संवादही साधल्याचं आपण बघितलेलं होतं. मात्र ते निघत होते, त्या दरम्यान जैन समाज आक्रमक झालेला आपण बघू शकतोय.
अण्णा, जर हा तीस तारीखपर्यंत मुरली अण्णांना जर हा तीस तारीखपर्यंत विषय नाही संपला तर अण्णा गुरुदेव बरोबर उपोषणाला इथे बसणार का?
अण्णाला कोण कोण घेऊन आलं?
पहिल्या गुरुदेवला हा अण्णाला हमारा हा विषय की इथे गुरुदेव बरोबर उपोषणाला बसावं आणि हा ट्रस्टी बरोबर आणि ज्यांनी हे डील केली आहे त्यांच्या विरोधामध्ये या ट्रस्टी नाही, अर्धा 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 आश्वासन दिलेलं आहे.
आलते कशासाठी?
आमचं म्हणणं आहे, ऐका ना, आमचं हेच म्हणणं आहे.
आज काय बोलणं झालं?
गुरु ते म्हणतात मी गुरुदेवचा आशीर्वाद घ्यायला आलोय, बोलवलं बोलवलं म्हणून आम्ही आलोय. आमचा मुद्दा काय आहे?
बोलवलं कोणी अण्णाला इथं? काय शब्द दिलं अण्णाला?
ते म्हणतात गुरुदेवनी बोलवलंय, गुरुदेव कोणाला बोलवत नाही.
काय शब्द?
आमचा मुद्दा एकच आहे, जर हा या तीस तारीख पर्यंत विषय नाही संपला तर अण्णांनी या इथे ठिकाणी येऊन गुरुदेव बरोबर आमरण उपोषणला बसावं असं मी ठामपणे सांगतो.
काहीच बोललं नाही. एक तारीख पर्यंत हा विषय मिटेल, पण कसं मिटणार आहे, काय मिटणार आहे हे अजून क्लिअर केलेलं नाहीये. फक्त त्यांचं म्हणणं की गुरुदेवाचा आशीर्वाद घ्यायला.
तरी आपण बघू शकतोय जैन बांधवांकडून काही प्रतिक्रिया समोर येत आहेत. जैन बोर्डिंग वाचवा अशा जोरदार घोषणाबाजी जैन समुदायाकडून या ठिकाणी सुरू आहे. जैन समाजानं मुरलीधर मोहोळ यांना घेराव घातला, त्यांच्याकडे अनेक मागण्या सुद्धा केल्या. व्यवहार रद्द करण्यासाठी जैन समाजाची घोषणाबाजी बघायला मिळाली. पुण्यामधून ही थेट लाईव्ह दृश्य आपण बघत होतो. जैन बोर्डिंग येथे नुकतेच पोहोचलेले होते मुरलीधर मोहोळ मोहोळ आणि त्यांनी संवादही साधला. मात्र ते निघता दरम्यान जैन समाज आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. अनेक घोषणाबाजी त्यांच्याकडून केली गेली. व्यवहार रद्द करा अशी मागणी त्यांनी केली असं आपण बघू शकतोय. जैन बोर्डिंग वाचवा अशा घोषणाबाजी सुद्धा जैन समाजानं या दरम्यान केलेली होती. आणि या सगळ्याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची दृश्य आपण बघितली, जैन समुदायानं मुरलीधर मोहोळ यांना घेराव घातल्याचं बघायला मिळालं.
मुरलीधर मोहोळ जे आहेत ते आज जैन बोर्डिंगला आलेले होते, ज्या संदर्भात त्यांच्यावर आरोप होत आहेत. त्यानंतर त्यांनी तिथल्या धर्मगुरूंची सुद्धा भेट घेतली, त्यांनी आश्वस्त केलं की यातून मार्ग काढू. मात्र त्यानंतर ज्यावेळेस मुरलीधर मोहोळ बाहेर निघाले त्यावेळेस जैन समाजाने त्यांना घेराव घातला आहे आणि हे सेल डीड जे आहे ते रद्द करा अशी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. एका महिलेने तर हे सगळं तुम्हीच घडवून आणलेलं आहे, त्यामुळे तुम्हीच हे सगळं मिटवा असं म्हटलेलं आहे. आणि थोडा वेळ मुरलीधर मोहोळ सुद्धा संतापलेले आपल्याला पाहायला मिळाले. अखेर सुरक्षेच्या कडेकोट बंदोबस्तात मुरलीधर मोहोळ यांना आपल्या गाडीत बसावं लागलं. त्यामुळे जैन समाजाचे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले होते. या जागेच्या व्यवहारासंदर्भातले सगळे व्यवहार जे आहेत ते तुमच्या मर्जीने झाले असा सगळा संदर्भ जे आहे ते हे कार्यकर्ते देत होते आणि त्या सगळ्यातून हा सगळा गोंधळ पाहायला मिळालेला आहे. आणि आणखी सुद्धा ते ठाम आहेत की जोपर्यंत हा निर्णय रद्द होणार नाही तोपर्यंत मुरलीधर मोहोळ किती जरी सांगत असले तरी आमचा विश्वास नाही. त्यासाठी ही सगळा गोंधळ जो आहे तो आपल्याला या बाहेर पाहायला मिळालेला आहे. आता मात्र मुरलीधर मोहोळ निघालेले आहेत. आता जे गुरुवर्य आहेत ते थोड्या वेळात माध्यमाशी बोलणार आहेत.
नक्कीच नक्कीच बालाजी, खरं तर या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.
गौरी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. महत्त्वाची घटना आपण बघू शकतोय. जैन बोर्डिंगमध्ये मुरलीधर मोहोळ पोहोचलेले होते, त्यानंतर ते निघत होते. त्या दरम्यान जैन समाजानं त्यांना बांध घेराव घातला आणि त्यानंतर अनेक मागण्या त्यांच्याकडून केल्या गेलेल्या होत्या आणि त्यानंतर ते आक्रमक झाल्याचं आपण बघू शकतोय. नेमकं काय घडलं बघूयात.
आज तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आज जैन बोर्डिंग मध्ये आलेला आहात, नेमकं काय?
कुठला इफेक्ट?
एक मिनिट. काल नाही, काल मान्य देवेंद्रजींची मी जी काय भेट घेतली ती सातत्यानं तुम्ही पाहिलं असेल की दर चार पाच दिवसानंतर आठवड्यात मी त्यांना भेटत असतो. पुण्याचे विषय आहेत, राजकीय विषय आहेत, संघटनात्मक विषय आहेत, निवडणुका आलेल्या आहेत. त्यामुळं काल मान्य देवेंद्रजींच्या संदर्भात हा कुठलाही विषय काल झालेला नाही. काही आपल्यातल्या लोकांनी हे चालवलं की मी हा विषय तिथं घेऊन गेलो किंवा साहेब किंवा जे राजकारण चाललं ते अजिबात नाही. पण जैन बोर्डिंगच्या विषयात मान्य देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे. मान्य देवेंद्रजींचं माझं सातत्यानं त्यांच्या अनेक सूचना गेल्या काही दिवसामध्ये या विषयात येत आहेत आणि म्हणून या विषयाला एक आज मला असं वाटतं की काही निर्णय पुढच्या काळात होणं अपेक्षित असेल तर एक या शहराचा खासदार म्हणून, या शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका महत्वाची याच्यामध्ये काय असावी याबाबत जेव्हा विषय झाला, मी माझ्या जैन धर्मियाच्या सर्व बांधवांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की राजकीय दृष्ट्या आरोप प्रत्यारोप खूप झाले. काही लोकांनी या विषयाचा आधार घेऊन व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका केली, पण माझ्या जैन बांधवांनी एकही दिवस एकदाही कधी माझं नाव या विषयात घेतलं नाही. माननीय राजू शेट्टी साहेब या जैन समाजाचे येतात आणि त्यामुळे त्यांनी ही शंका उपस्थित केली होती की कदाचित मी पार्टनरशिप असलेल्या विकसकांनी हा जैन बोर्डिंगचा व्यवहार केलाय. पण ज्या वेळेला <laughs> मी स्पष्टपणे माझे कागदोपत्री आणि सगळे पुरावे सादर केल्यानंतर पुढे कुठेही असा विषय जैन समाजातनं आला नाही, परंतु याचा एक वेगळा गैरफायदा स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःचं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी काही मंडळींनी सातत्यानं चालवलं. मागच्या दोन दिवसापूर्वी जैन धर्मियांचे जे गुरुदेव आहेत, जे आज इथे या विषयासाठी स्वतःहून ते बसलेले आहेत, त्यांचं शांततेमध्ये आंदोलन चालू आहे. त्यांनी एक आव्हान केलं मला की आप पुणे के जनप्रतिनिधि हो, पुणे के आप राजा हो, हमारे जैन समाज को आपकी सहायता चाहिए और मेरी आपसे आव्हान है की आप यहाँ आइए, आपण इथं या आणि आमच्यासाठी उभे राहा.
ज्या वेळेला एखाद्या समाजाचे धर्माचे जे गुरु असतात, साधू असतात, त्याचा त्यांचा आदर, त्यांचा सन्मान हा कुठल्याही समाजाचा कुठल्या धर्मीय माणूस हा करतो. आणि त्यांनी इथं मला प्रेमानं बोलवलं. त्यानंतर आमच्या जैन समाजाची जी शिष्टमंडळ आहेत, ज्यांनी या आंदोलनाला सुरुवात केली, त्यातल्या सगळ्यांशी माझं मागच्या दोन तीन दिवसात व्यक्तिगत स्वरूपात त्यांचा सुद्धा संपर्क होता. त्यांनी सुद्धा सांगितलं की गुरुदेवांनी आपल्याला बोलवलंय, आपण दर्शनाला या, म्हणजे थोडं काय जे राहिलंय तो पडदा क्लिअर होईल. तुमच्याबद्दल समाजाची स्पष्ट भावना आहे, याच्यामध्ये कागदपत्र पाहिल्यानंतर तुमचा कुठेही सहभाग नाही हे समाजाला माहिती, आणि आपणही पाहिल्यास असे अनेक व्हिडिओज, अनेक स्टेटमेंट जैन समाजाच्या माध्यमातून झाली. आजही दुपारी माननीय गुरुदेवजींच्या आदेशानं जैन समाजाचं एक शिष्टमंडळ, माननीय कुमारजी, मला वाटतं त्याच्यामध्ये आपण आणि आपले काही सहकारी त्या ठिकाणी भेटायला आले आणि आज गुरुदेवजी आहेत, आपण भेटायला या, या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत उभे राहा, आम्हाला सहकार्य करा, अशी एक भावना त्यांनी व्यक्त केल्यानंतर ताबडतोब त्यांच्या सोबत लगेचच मागे मागे मी या ठिकाणी आलो. माननीय गुरुदेवजींनी जी अपेक्षा व्यक्त केली, पहिली तर मी भूमिका माझी ही मांडली, जर मी याच्यामध्ये कुठं माझा सहभाग असता, माझ्या ओळखीची माणसं नाही आहेत का तर आहेत, पण प्रत्यक्ष या सगळ्या विषयात माझा कुठेही सहभाग नाही हे निश्चित आहे आणि मी ते पुराव्यानिशी सादर केलंय. आणि मग इथं येताना जर माझा त्याच्यामध्ये काही सहभाग असता तर मी इथं येताना शंभर वेळा विचार केला असता, आलो नसतो. पण समाजाची भावना स्पष्ट आहे, निर्मळ आहे, स्वच्छ आहे आणि माझ्याही या विषयातली भूमिका स्पष्ट आहे. आणि म्हणून आज मी इथं आल्यानंतर पहिली ती भूमिका मांडली आणि गुरुदेवजी जे आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं की लवकरात लवकर हा विषय संपला पाहिजे, हा व्यवहार रद्द होण्यासाठी म्हणून तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि त्यामुळं समाजाच्या भावना लक्षात घेऊन याच्यामध्ये आता स्वतःहून पुढे जाऊन या विषयात मी आश्वस्त केलं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा विषय कसा संपेल यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्या सोबत उभा आहे. कुठली व्यवस्था, कुठलाही विषय असेल तर त्याच्यामध्ये कुठेही निष्पक्षपणे मी याच्यात माझी भूमिका घेईन आणि या विषयाला तुमच्या सोबत उभा राहून हा विषय कसा सोडवता येईल यासाठी मी आपल्या सोबत आहे आणि म्हणून मी आज त्यांना या ठिकाणी भेटायला आलो. लवकरात लवकर या विषयातला मार्ग निघेल. जैन समाज आमचा जैन बांधवांना अपेक्षित असल्या पद्धतीनं अशा पद्धतीनंच याच्यातनं शंभर टक्के मार्ग निघेल अशी मी या ठिकाणी सगळ्यांना मी आश्वस्त केलंय आणि मी त्या निमित्तानं त्यासाठी जैन बांधवांच्या सोबत यासाठी प्रयत्न करेन.
आपल्याला यायला वेळ झाला असं वाटत नाही का? आपल्याला यायला वेळ झाला असं वाटत नाही का?
ऐका ना,
एक मिनिट थांबा.
तिथे
नाही, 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 नाही.
अण्णा, ऐका, सांगितलं म्हणूनच.
लोकांची आहे. मी माझी भावना व्यक्त करतो, तुम्ही तुमचं मत सांगा.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कोण?
लोकांच्या लोक आणि
अरे नाही हो बाबा, आज तुम्ही आले नाही.
भावना व्यक्त करतायत,
ऐका ना, ऐका ना, नाही, आतमध्ये नाही झालं तसं बाबा, आतमध्ये शांततेत झाले ना, सगळ्यांनी सगळ्यांचं ऐकलंय.
पण तोडगा काढ
ऐका ना, मी स्वतः सांगितलं की ज्या पद्धतीने या सगळ्या प्रकरणात हा हा
अण्णा तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का? तोडगा निघलाय का?
तर तोडगा काढण्यासाठीच या ठिकाणी मी त्याची भेट घेतली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर याच्यातनं मार्ग काढू असं मी आश्वस्त केलं.
तोडगा निघलाय का?
चला.